आपण पाहत आहात एम चोवीस तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
कुडनूर येथे शॉर्ट सर्किट होऊन गवत जळाले, महावितरणचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर. महावितरणच्या गलथान कारभारामुळे जत तालुक्यातील कुडनूर येथील ट्रान्सफार्मरवरील तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन परिसरातील गवताला आग लागली. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शेतकऱ्यांना विद्युत विभागाच्या नियोजनशून्य कारभाराचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जत तालुक्यातील कुडनूर येथील महावितरण कंपनीच्या ढिसाळ कारभारामुळे भंडारे वस्तीजवळील ट्रान्सफार्मरजवळ शॉर्ट सर्किट होऊन आग लागली असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे. तर महावितरणच्या निष्काळजीपणामुळे या डीपीवरील फ्यूज बॉक्स कायमच उघडा पडलेल्या अवस्थेत आहे. तर फिजा व तारा लोंबकळत असून येथे वारंवार शॉर्ट सर्किट होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असते. तर एखाद्या शेतकऱ्याचा जीव गेल्यावर महावितरण जागे होणार का, असा सवाल आता शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे.